गुड इव्हिनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे स्वागत आहे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर. मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण जे अपडेट आलेले आहे, new update M I D C भरती अंतर्गत जे तुमची दोन हजार तेवीसला जाहिरात आली होती आणि आता परीक्षा होत आहे, परीक्षा कोण घेणार आहे किंवा त्याचं वेळापत्रक आलेलं आहे, परीक्षेचं वेळापत्रक, तसेच निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का, काही पदांची झालेली आहे, काही पदांचं नवीन टाइम टेबल जे ऑगस्टमध्ये होणार आहे त्याचा आपण कोणत्या पदाची कधी आहे, किती शिफ्टमध्ये होणार आहे, कोणत्या कंपनीमार्फत ही परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे याविषयी डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगितली जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे आणि या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर पण करायची आहे. ओके, त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये स्पेशली फार्मसिस्ट बॅच असेल किंवा डी एम आर मध्ये जे वेगळ्या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली अकराशे सात पदाकरिता लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आहे, फार्मसिस्ट ऑफिसर, त्यानंतर आहार तज्ज्ञ किंवा लिपिक टंकलेखक वगैरे या ज्या पदं आहेत त्यांचे तांत्रिक विषयासहित बॅचेस अवेलेबल झालेले आहेत, स्टार्ट झालेले आहेत. त्यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. या सर्व बॅचेस तुम्हाला जॉईन करायचे असेल यापैकी कोणतीही तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, अधिकची माहिती तुम्हाला कॉलवर <coughs> किंवा व्हॉट्सअपला दिली जाणार आहे. बघा काय म्हटलेलं आहे, सरळ सेवा भरती दोन हजार तेवीसचं जाहिरात आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या महामंडळातील सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस अंतर्गत घ्यावयाच्या स्पर्धा परीक्षेचे वेळापत्रक प्रसिद्ध करण्याबाबत प्रसिद्धीपत्रक जाहीर झाले. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळातील सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस अंतर्गत चौतीस संवर्गातील पदासाठी सरळ सेवा भरती अंतर्गत भरती करण्यासाठी चौदा आठ दोन हजार तेवीस जाहिरात प्रसिद्ध केली असून दोन नऊ दोन हजार तेवीस म्हणजे दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस ते पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते, म्हणजे दोन वर्षापूर्वी. ओके, दोन वर्ष कंप्लीट झाली. त्या अनुषंगाने महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळातील सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस गट अ, गट ब, ग आणि गट क असे एकूण चौतीस संवर्गातील अकरा संवर्गाच्या ऑनलाईन परीक्षा तीस तीन तीस मार्च दोन हजार चोवीस, दोन मार्च दोन एप्रिल दोन हजार चोवीस आणि तीन एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये घेण्यात आली होती. आणि कोणी घेतली एक्झाम ही एम I D C आपलं सॉरी कोणी घेतलेली आहे एम I D C ची exam I B P S company मार्फत वेगळ्या शिफ्टमध्ये घेण्यात आली होती. तर परीक्षा घेण्यात आलेल्या अकरा संवर्गापैकी लघुलेखक निम्न श्रेणी, लघुटंकलेखक, वरिष्ठ लिपिक, लेखा अधिकारी या संवर्गातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गातील आरक्षण दोन हजार चोवीसच्या तरतुदीनुसार वयाधिक ठरलेल्या, म्हणजे ज्यांचं वय जास्त झालं होतं त्यांना परत एकदा चान्स दिलं होतं फॉर्म भरण्याकरिता, किंवा तसेच उर्वरित तेवीस संवर्गाच्या परीक्षा दहा जुलै दोन हजार पंचवीस, सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस व आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधी बाबा कालावधीत घेण्याबाबतचे नियोजन आहे. आता जुलैमधले तर संपले, आता ऑगस्टमध्ये कोणत्या पदाची परीक्षा होणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. तर या ठिकाणी आपण बघूया जुलै संपलेले सहा ऑगस्टला कोणत्या पदाची आहे, तर पंपचालक गटक, भूमापक गटक आहे, वीजतंत्री गटक, जोडारी, सहाय्यक आरेखक गटक, अनुरेखक, गाळणी निरीक्षक आहे, फिल्टर इन्स्पेक्टर, अग्निशमन विमोचक गट क, वीजतंत्री श्रेणी दोन ऑटोमोबाईल गट क यांची सर्वांची परीक्षा सहा ऑगस्टला होणार आहे. म्हणजे अजून पाच दिवस शिल्लक आहे. यांच्या हॉल तिकीट आलेले आहेत. तर त्यांनी लिंक आपण टेलिग्राम चॅनलला टाकलेली किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणार आहे, त्यांनी डाउनलोड वगैरे करायचं आहे आणि रंगीत कलर प्रिंट काढायचे आहे, कारण I B P S मध्ये कलर पाहिजे. त्यानंतर बघा दुसरं आहे आठ ऑगस्टला बघा कोणाची एक्झाम आहे तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य तांत्रिक सहाय्यक श्रेणी दोन गट क यांची आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. त्यानंतर नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला उपअभियंता विद्युत आणि यांत्रिकी विद्युत जलद यांत्रिकी गट, सहाय्यक अभियंता विद्युत यांत्रिक गट ब, त्यानंतर विभागीय अग्निशमन अधिकारी गट, सहाय्यक अग्निशमन अधिकारी गट क, वरिष्ठ लेखापाल आणि लेखा अधिकारी गट लेखा अधिकारी गट ब आहे आणि वरिष्ठ लेखापाल गट क चा आहे. तर यांच्या परीक्षा कधी होणार आहे तर नऊ ऑगस्टला होणार आहेत. त्यानंतर दहा ऑगस्टला म्हणजे या महिन्यामध्ये दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या परीक्षा आहेत. त्यामध्ये दहा ऑगस्टला जी परीक्षा होणार आहे यामध्ये सहाय्यक अभियंता स्थापत्य गट ब गट ब चं पद आहे, सहाय्यक वास्तुरचनाशास्त्र वास्तुशास्त्रज्ञ गट ब आणि कनिष्ठ संचार अधिकारी गट क यांची परीक्षा दहा ऑगस्ट शेवटची परीक्षा असणार आहे. बाकी सर्व संवर्गाचे झालेले. उपरोक्त तक्त्यामध्ये नमूद केलेल्या पदांसाठीचे परीक्षेचे नियोजन केलेले असून अनुषंगाने खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करणे, म्हणजे परीक्षेस पात्र ठरलेल्या उमेदवारांचे हॉल तिकीट प्रवेशपत्र महामंडळाच्या संकेतस्थळावर स्वतंत्र लिंकद्वारे परीक्षेपूर्वी किमान सात दिवस अगोदर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ज्या उमेदवारांनी संकेतस्थळावरून त्यांच्या परीक्षा संबंधित उमेदवारांनी त्यांचा हॉल तिकीट संबंधित वेबसाईटवरून सिलेक्ट करायचं, डाउनलोड करून घ्यायचे आहेत आणि निवडलेले परीक्षा केंद्र मिळेल याची हमी या ठिकाणी देण्यात येणार नाही असं त्यांनी सांगितलेले. स्पर्धा परीक्षा ठिकाण वेळ यावरील स्पर्धा परीक्षा घेण्यात येणाऱ्या संस्थेने उमेदवारांना दिलेल्या परीक्षेच्या प्रवेशपत्रावर नमूद केले याप्रमाणे संबंधित उमेदवारांनी त्या त्या वेळेला हजर राहायचं आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तुम्हाला बाकी बॅच विषयी माहिती दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिले त्यावरती संपर्क करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवा. ओके, सर्वांचे धन्यवाद.